अकरा लाखाचे बक्षीस. जीभ कापण्यासाठी अकरा लाखाचे बक्षीस ही बातमी आपण सर्वांनी वृत्तपत्रातून आणि टी व्हीवरून ऐकली असेल. त्यामुळे जीभ कापण्याची शिक्षा ही काही नवीन गोष्ट नाही. भारताच्या इतिहासात वैदिकांनी बहुजन समाजावर वर्चस्व मिळवण्यासाठी जे कायदे केले त्यामध्ये ही एक हा एक कायदा होता. बहुजनांनी म्हणजे शूद्रातिशूद्र यांनी वेद ऐकले म्हणजे त्यांच्या कानावर चुकून पडले, इच्छा नसताना कानावर पडले तरी त्यांच्या कानात उकळते शिसे ओतायचे होते आणि त्यांनी वेद म्हणजे संस्कृत वाक्य उच्चारण्याचा प्रयत्न केला तर त्यांची जीभ कापावी असा आदेश होता. वैदिकापैकी जे ब्रह्म्याच्या मुखातून पडलेत त्यांच्या हिताची ही सोय होती. अर्थात ज्यांना ब्रह्म्याच्या मुखातून बाहेर पडता आलं नाही, जे पायातून बाहेर पडले त्यांच्या विरोधात ही योजना होती. काळ बदलला आहे. आता ब्रह्म्याच्या मुखातून बाहेर पडलेले नसताना सुद्धा ही शिक्षा फरमावण्याचे धाडस गायकवाड यांनी केलेले आहे. त्यांना अधिकार मिळाला कसा? हा अधिकार त्यांना मिळाला तो वर्णामुळे नव्हे तर वर्गामुळे. पन्नास खोक्यावर बसल्यानंतर त्यांचा दर्जा उंचावला, त्यांचा वर्ग बदलला आणि त्यांनी पूर्वीची वरच्या वर्णाची भूमिका ही वरच्या वर्गासाठी मागून घेतली. ज्ञान घेतले किंवा ज्ञान दिले हाच या मंडळींचा गुन्हा होता. फुले शाहू आंबेडकरांच्यावर मारेकरी घातले गेले आणि त्याही पुढे महात्मा फुले, महात्मा गांधी, पानसरे, कलबुर्गी यांचे खून पाडले. बिनकष्टाचे मते विकून समाजाला फसवून खोके मिळाले असतील तर अशी समाजद्रोही मंडळी ही वरच्या वर्गात जाऊन बसतात. उत्तर रामायणातील शंभुकाची कथा, ब्रह्म्याच्या मुखातून पडल्याने छत्रपती शिवरायांना राज्याभिषेकाचा अधिकार नाकारणे, संत तुकारामांचे अभंग इंद्रायणीत बुडवणे, ज्ञानोबा नामदेव यांचा छळ करणे, या सर्व याच प्रकारची उदाहरणे आहेत. अर्थात ज्यांना ब्रह्म्याच्या मुखातून बाहेर पडता आलं नाही ते पायातून बाहेर पडले, ते पन्नास खोक्यावर बसून शिक्षा सुनावत आहेत. आमदार गायकवाड त्यापैकी एक आहेत. ब्रह्म्याच्या मुखातून बाहेर पडायचं ज्यांनी नाकारलं आणि समतेचा विचार सांगू लागले, राहुल गांधी त्यापैकी एक आहेत. ब्रह्म्याच्या मुखातून पडलेले आणि पन्नास खोक्यावर बसलेले एक झालेले आहेत. आपण त्यांना ओळखूया आणि धडा शिकूया.